या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि पंचा फायनलचा निकाल दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय आज सुंदर असं मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बडेवा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार व्हिगर पनवेल सदा या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तरवडे लक्ष ग्रुप लक्ष पळाला आणि त्याच जोडले अक्षय शिवाजी मोरे घोडली सातारा शिवाजी तुषार घोरपडे सदाशिव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला बलमा आणि लक्षा आजच्या सरपंच केसरी देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान, क्रमांका मान पटकवला सहा नंबरचे मानकर धरले तास क्रमांक चार वर झ गाडी आई गावदेव प्रसन्न खरडी कैलास वाजे सुरेखा दगडू निगुरकर आणि अनिके दगडू निगुरकर या गाडीचा सहावा क्रमांक आला हाय गावदेवी प्रसन्न खरडी यांच्या नावावरती नशेबाजमावलं सुंदर अशी गाडी पळाली एस चिखले पनवेलकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडला इंदोलीचे अप्पा यांचा लकी पळाला सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पाच गेली बाळोडाईवर शाहपूरकरांनी आज संपन्न झालेलं घुरसाळकरांचं भव्य दिव्य असं उपंच मैदान आणि या ओपनच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी ठरला पाच नंबरचा मान भटकला ताच क्रमांक दोन वर धरली गाडी शिकरा फॅन्स क्लब लेंगरे मादल मुठी क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली राहुल काळंगे मादलमुठ्ठे अजित सेठ मोहिते लेंगरे यांचा या ठिकाणी शिकरा पळाला आणि त्याच वडील सागरसेठ खांदवे लोहगाव पुणे यांचा भवानी पळाला भवानी आणि शिकरा आजच्या भव्य देव मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर कोराडेकरांनी तीन नंबरचा मान खरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले तर आज क्रमांक तीन व धावलेली गाडी तनुष्क धनाजी पवार या गाडीचा चौथा उत्ता क्रमांक आला तनुष्क धनाजी पवार यांच्या नावावरती नशेबाज मोल सुंदर अशी गाडी पळाली शाहिद मुलानी हॉटेल सागर नाते पुते यांची नवीन खरेदी करू पळाला आणि त्याच वेळेला आनंद तारेकर सर्वेश पाटील मिलसाई वैभव पाटील आणि विजय कबुले शिरवळ मानगर पारगाव यांचा वादळ पाळला वादळ आणि गुरु आजच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उरलीकरांनी आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्याचं मैदान गुरुसाळकरांचा आणि या मैदानातला तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकवला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ वाठेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली यशवंत जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल जयपराजय ग्रुप नाशिक अमित शेठ नरसीकरांचा तांडव पळाला तांडव आणि बादल आजच्या भव्य देवामा तीन नंबर साठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी आणि दोन गाड्यांमध्ये अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली आड्याला कडेला पळाले मथुरा सरजा आणि पड्याल पळाले द्वारले आणि रायफल दोन गाड्यामध्ये खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं अशी लढत पाहायला मिळाली आणि त्या दोन गाड्यांमधील या ठिकाणी पंचानी निकाल दिलाय आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान खरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला दोन गाड्यांना सामना निकाल दिला मथुराणी सरजा आणि पड्याल रायफल आणि हार्निया दोन्ही गाड्यांसाठी एक नंबरचा मान दिलेला आहे सुंदर अशी गाडी पाळली तास क्रमांक एक वरती जे प्रसन्न प्रभाकर शेठ गणपत दिसले यांच्या नावावरती नशेबाजमावलं आई गाव प्रसन्न रणवीर राहुल भाई पाटील अनवली कल्याण यांच्या या ठिकाणी बिंजोरचा बेताज वाचा पब्लिक किंग ऑफ मथुर पहाला आणि त्या जोडीला आईकर प्रसन्न जगदीश कोळी अरुण शेठ पाटील आणि नाना शेठ प्रधान गोट दाजकरांचा सर्जा पळाला सुंदर गाडी आजच्या मैदानासाठी प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी पाच गेली ताम आणि दुसरी गाडी सुंदर अशी पळाली तास क्रमांक पाच वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ बरोवले द्वारलीकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या वडील पंकज गाडगे शिरसवली विजय गाडगे भाऊ शिरसवडीकरांची रायफल पळाली रायफल आणि हरण्या आजच्या भव्य देवा मैदानात एक आणि दोन साडी पाच गेले बारीक उर्फ रवि नवार शिरसवडीकरांनी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद